शिवसेना दक्षिण भारत विभाग यांच्या वतीने गुणगौरव विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाचे दक्षिण विभागाचे महाराष्ट्र अध्यक्ष जयंत नायर यांच्या माध्यमातून विमा इंग्लिश हायस्कूल या शाळेमध्ये उत्तीर्ण झालेले चांगल्या मार्काने विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ दक्षिण भारत यांच्या कार्यालयात संध्याकाळी पार पडला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्र राज्याचे दक्षिण भारत अध्यक्ष जयंत नायर हे देखील स्वतः उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना अभिनंदन केलं आणि त्यांना गुणगौरव देखील केलेला आहे. जयंत नायर यां हे म्हणाले की विद्यार्थ्यांचा शिक्षणामध्ये उत्तीर्ण चांगल्या मार्काने झाले असेल तर त्यांचा सत्कार समारंभ करायलाच हवा, कारण त्या जेजुमाने अभ्यास करतात. दहावी आणि बारावीकरिता हे सोपी गोष्ट नाही आणि त्यांच्यानंतर देखील पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावलेला शाळेमध्ये हे देखील सोपं नाही आहे. त्यामुळे विमा इंग्लिश हायस्कूल या शाळेमध्ये उत्तीर्ण झालेले तिघेही टॉपर्स यांचे आम्ही सत्कार आणि समारंभ केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या पुढील भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहे.
देखिए, वागले स्टेट मलयाली एसोसिएशन का जो स्कूल है वीमा, कई साल से यहाँ पे वागले स्टेट में किशन नगर के बच्चों को बच्चों के लिए खास बनाया गया है। बहुत नज़दीक है, बहुत दूर नहीं तो स्कूल में दूर दूर जाना पड़ना पड़ता है। यहाँ पे इंग्लिश मीडियम स्कूल है जहाँ पे किशन नगर के बच्चे सब पढ़ते हैं। तो उनको एक प्रोत्साहित करना, उनको एक सम्मान देना। अब ये टेंथ में भरत को फर्स्ट आया है स्कूल की तरफ से और स्कूल हर साल अपना जिस जिस टाइम से दसवीं कक्षा वहाँ पे शुरू किया ने पिछले कितना पंद्रह साल पंद्रह दसवीं का तेरह साल है, तो हंड्रेड परसेंट रिजल्ट बीमा स्कूल दी भी रही है। वहाँ का फर्स्ट इस बार भरत को मिला है, तो भरत को प्रोत्साहित करने के लिए, बधाई देने के लिए हम उनको आज इधर यहाँ पे बुलाया है।
देखिए, जैसे कि मैं मैं खुद एक शिक्षक हूँ मैं हिंदी विद्यालय का, तो हमारे बच्चे जैसे कि पढ़ाई करते हैं, वो मेहनत करते हैं, उसके आधार पे वो बच्चों ने बच्चों ने फर्स्ट, सेकंड, थर्ड निकाले हैं, तो बहुत ही गर्व हो रहा है। आज उस, उस उन्हीं बच्चों की वजह से आज हम यहाँ खड़े हैं आप लोग आप लोग के सामने। तो ऐसे बच्चे बच्चों को, होनहार बच्चों को सम्मान करना चाहिए ताकि आगे उनके पीछे जो बच्चे हैं वो देख के गौरवान्वित हो, उनका प्रोत्साहन बढ़े, ये मैं कहना चाहता हूँ।